एका नागोबा देवा तुमची कहाणी. एक नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच-सात सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कुणी आपल्या आजोळी, कुणी पणजोळी, कुणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कुणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात सर्व संबंधी माझा नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली. शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीच्या घरी नेण्यासाठी आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतक्या दिवस कुठं लपून राहिला व आता कुठून आला? पुढं त्यानं मुलीला विचारलं. तिनं हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिलं की हिला कोणी चावू नका. हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागीण बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवू लागली. हातातला दिवा खाली पडला. पोराची शेपूट भाजली. नागीण रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी परतून देऊ. नागाची पोर मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपूट कशानं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्रं काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागाने लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकळीचे नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिल्लं पाहत आहेत. सरतेशेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात. त्यात पहाटेस एक नवरत्नाचा हार ठेवून निघून गेली. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफुल संपूर्ण.